करायचे, त्यांचा सेटअप करू शकतो ना, तसं पण होऊ शकतं.
हां, पण मी तेच म्हणते ना, प्रत्येकाकडे आज बुकिश नॉलेज आहे, त्यामुळं त्यांना कदाचित जॉब नसेल. पण जेव्हा त्यांच्याकडे प्रॅक्टिकल नॉलेज आहे, प्र म्हणजे ज्याच्याकडे प्रॅक्टिकल नॉलेज आहे, कॉन्फिडन्स आहे, त्याच्याकडे जॉब आहेच आहे. पण जो त्याला इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्नच करत नाही आहे, स्वतःला प्रू इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करत नाही आहे, प्रॅक्टिकल नॉलेज नाही आहे, तर त्याला असं कसं हे जॉब भेटेल ना? जो जो नाही, जो लायबल आहे त्या गोष्टी जो लायबल आहे त्या गोष्टीसाठी त्यालाच भेटणार ना.
तुम्हाला माहिती आहे का त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे.
हां, बरोबर आहे. आता हे काय म्हणले सर, हे मॅडम, की बेरोजगारी आहे, पण अ, बेरोजगारी भरपूर आहे, पण बेरोजगारीतून निघायसाठी आधी पैसा लागतो. असं नाही का बेरोजगारी, तुम्ही आधी कुठेतरी काम करू शकता. आपण मोठमोठे उदाहरण पाहू शकतो.
हा.
अ, जसं की अ, उदाहरण जर घ्यायचं झालं, आपले प्राईम मिनिस्टर भारताचे, ते आधी काय काम करत होते? वडा चहा वि चहा विकत होते. आज ते कुठून गेले?
चहा विक्री.
ते बेरोजगार हो- नव्हते, पण त्यांनी काय केलं, स्वतःला काहीतरी कुठेतरी उभा केलं आणि ते वर गेले. त्यामुळे मी तुमचं हे जे म्हणले त्याला टुकरून लावू शकतो.
मग मी मला पण तेच म्हणायचं. हां,
नाही, पण मी मी माझं म्हणणं होतं की पैसा म्हणजे आपण कसं आता बेरोजगार, आता ते मी भिकाऱ्यांचं म्हणायला गेलं म्हणजे भिकारी एक समजा, मग त्याला पण आता खाय त्याचं पोट भरण्यासाठी पैसा तर लागणारच आहे ना.
हां. हा सर, या पॉइंटला सुद्धा मी ठोकरू शकतो नाही का?
हा, कस काय माहितीये का?
तर तो भिकारी, त्याला हात आहे, पाय आहे, देवाने सगळे दिले.
पाय आहे.
तुम्ही कंपनीत कुठे गेले तर आज पाच सहाशे रुपये भेटतो, तिथं तुमचा शरीराचा व्यायाम पण होऊ शकतो सर.
आणि नाही, कंपनीत नाही गेले ना.
त्यामुळे बेरोजगारी नाहीये, ते तुम्ही तुमच्या मनात हे केलेलं आहे की
त्याच्याकडे स्किल तर पाहिजे ना, स्किल पाहिजे ना
त्याच्याकडे
पाहिजे ना त्याला.
त्याला.
स्किलची गरज नाही लागत आजकाल कामाला, कुठं पण काम भेटू शकतं.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी पण ना एक हे ते हे ना कुठं पण भाजी मार्केटला जाऊन ते त्यांच्या स्वतःने ते
असं नाहीये आता माझं
पॉप्युलेशन नाही, पॉप्युलेशन इतकं वाढलंय ना की प्रत्येकाला जॉब भेटणं इम्पॉसिबल आहे, इतकं पॉप्युलेशन
कुठून दोन पैसे कमवू शकतात.
इम्पॉसिबल आहे.
ठीक आहे, पॉप्युलेशन वाढले.
वाढल्यामुळं.
आता महाराष्ट्र सरकारने आता एक स्कीम काढलेली नाही का, म्हणजे ज्याचं वय असेल त्याला अकरा ते पंधरा हजार सहज मिळू शकतो दहावी झालेल्या पण मुलाला.
हा. हा.
आणि जर सपोज दहावी जरी नसली झालेली तर तो आजकाल किती एम I D आले सर, कुठं पण जॉब भेटू शकतो.
एम I D C मध्ये लई काम आहे, एल टी एक्सेल.
त्यामुळे बेरोजगारी हे फक्त मनाचा भ्रम झालेला आहे.
हा.
महाराष्ट्र सरकारने स्कीम काढली पण ती तेवढी देत नाहीयेच.
देत नाहीये
देत नाही.
देत नाहीये मग त्यांच्यासाठी
असं नाहीये. ठीक आहे, ठीक आहे, बरोबर आहे,
ते फक्त बोलायला बोलतात.
कंपनी आहे.
बरोबर आहे.
ते फक्त बोलायला बोलतात की आम्ही स्कीम देतोय, पण ती आतापर्यंत कोणत्या विद्यार्थ्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेली
बोलतात हा.
आणि खूप आणि खूप लोकांना तर मग आयडियाच नाही आहे असं काय
नाहीये.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे सर.
आहे.
आता म म जे भा सर म्हणजे तुम्ही म्हणताय की स्कीम देत आहेत, आता लाडकी बहीण योजना पण आली होती, ती सुद्धा काही महिलांपर्यंत
बंद.
पण
पोहोचलेली नाहीये.
आणि आता तर बंद पण झाली आहे.
हा, ती का नाही पोचली तर हे हे जे आहे ना, तुम्ही म्हणतात ना बेरोजगार, बेरोजगार आहेत, बेरोजगार नाही आहेत लोक, सुशिक्षित आहे. सुशिक्षित लोकांनीच त्या स्कीमचा फायदा घेतला म्हणून हे बेरोजगार चालू झालंय.
हा.
कारण की त्यांना दीड हजार महिन्याला रोज दर महिन्याला दीड वेळ दीड हजार त्यांच्या अकाउंटमध्ये येऊ राहिले.
पॉईंट आहे बरं का, पॉईंट आहे.
हं.
आणि असं तुम्ही म्हणतात नाही का रोज बेरोजगार आहे, बेरोजगार आहे, त्यांच्यासाठी ना ज्यांच्याकडं नाही का ते स्कीम तुम्ही म्हटलं पी एम मोदी नाही का त्यांची स्कीम आहे ना, त्यांच्यासाठी ज्यांना नाहीच नाही येत ना काही, तर त्यांच्यासाठी एक्सेल म्हणजे एक्साइड एल टी कंपनीत खूप जॉब आहे.
हां.
ते करू शकते ते दहा पंधरा हजार ते कमवू शकते त्यांचे आता
पण त्याच्यासाठी पण त्याच्यासाठी
त्याच्यासाठी शिक्षण
पायानी.
पण
हवंय.
हा हा, पुढं पुढं हा.
त्यासाठी शिक्षण हवंय, स्किल हवी आहे, क्वालिटी हवी आहे.
हो,
हां.
फक्त
ते
आणि त्या
दहावी, फक्त दहावी
सगळ्यांमध्येच नाहीये.
हा हा बरोबर आहे, स्किल
पास.
मी माझं
क्वालिटी हवी आहे, त्यामुळे तुम्ही म्हणता बेरोजगारी, पण ॲज अ वर्कर म्हणून काम करू शकतो ना
हा. हा, ॲज अ
ॲज अ
स्किल नसेल तर.
ॲज अ वर्कर म्हणून पण दहावी पासलाच घेतात.
वर्कर पण पासलाच आणि त्याच्यासाठी
आज कुठं कुठल्याही कंपनीत बोलते बोला.
बारावी पास.
ठीक आहे ना, मग कंस्ट्रक्शनचे काम आहे तिथं गव्हर्नमेंटचं हे आहे नाही का, म्हणजे कंट्रा गवंडी काम आहे तिथं पण गव्हर्नमेंटची स्कीम आहे, भरपूर जणांना ती भेटते.
हा हा, गवंडी काम आहे. हा,
आज बांधकामगार योजना भेटू राहिली.
ते गवंडी कामाला भरपूर स्कीम जे एक्साइड
पण ते सगळ्यांना नाही भेटत.
ज्याला त्या स्कीम बद्दल
एक मिनिट,
बांधकाम कामगार ही
माहिती आहे
त्यालाच भेटती, ज्याला नाही माहिती त्याला कुठून भेटणार?
योजना भेटली तरी पण ते सी एस सी पॉईंट मधून ते फॉर्म भरण्यासाठी करप्शन करतायत, जास्त पैसे उघडले
एक मिनिट, एक मिनिट.
हा मग हेच माझा पॉइंट आहे की सुशिक्षित लोकच त्याचा फायदा घेत आहेत, त्यामुळे बेरोजगार कोणी नाही.
जात आहेत.
हा, कोणी नाही. आणि जे हे ना तुम्ही म्हणता जे नाही का दहावी पास बारावी पास लागते त्यांच्यासोबत ते त्यांच्यासाठी ते कन्स्ट्रक्शनचे काम आहे जे गौंडीचे हे ना, आणि त्यांना त्यांची भरपूर स्कीम आहे. जे कंपनीतले पो नाही का, जे कंपनीतले पोरं नाही कमवत ना, ते दिवसाचे हजार रुपये कमवतात ते गौंडी लोक.
हम्म, कमवतात.
मग कोणाचे जास्त आहे, कंपनीवाल्याचे का अ, गौंडीचे?
फक्त तिथं कष्ट करावं लागत आहे बस.
त्यांना दिवसाचे हजार रुपये, आणि जे कंपनीत जातो ना फक्त त्यांना साडेतीनशे रुपये दिवस हजेरी.
फरक एवढाच आहे, तिथं कष्ट करावं लागते आणि इथं डोक्याचे कष्ट करावं लागत आहे.
हा.
पटकन बोला.
त्यामुळे फक्त डोक्याचा भ्रम आहे.
सर, आता इंडियामध्ये खूप सारे मुलं ग्रॅज्युएश ग्रॅज्युएट होतात, बट सगळ्यांना जॉब भेट पर्सेंटेज खूप लो आहे.
पण त्यांच्यासाठी पण त्यांच्यासाठी पण हे त्यांनी ना ते कम्प्युटरचे जसे आपण लावलेले ना इन्स्टिट्यूट, तसे ते पण लावू शकतात आणि कुठं पण जाऊ शकते कंपनीमध्ये, त्यांच्यासाठी पण
त्या रेशो बघितला तर.
पण
हे.
पण इतके जॉब तर पाहिजेत ना.
त्यांचं पाहिजे ना.
इतकं पॉप्युलेशन कुठे जॉब भेटतो?
हाय, भरपूर भरपूर कंपनीत आहे. तुम्ही एकच कंपनीत अप्लाय केला आणि तुम्ही म्हणताय आम्हाला जॉबच भेटायला, तुम्ही
आता मी सांगू,
नाही, असं
दोन तीन
आम्ही आम्ही
नाहीये.
कंपन्यात अप्लाय करा, कुठं
एक
आम्ही सांग
एक तरी भेटणारच ना तुम्हाला.
ऐक ऐका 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 पोलीस भरतीसाठी पण किती ऍप्लिकेशन केले
हा,
काय त्याला त्याच्या पण त्याला पण अकॅडमी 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 आहे त्याच्यासाठी, अकॅडमी आहे,
जातात, पण त्यापैकी सगळे सिलेक्ट होतात का? सगळे सिलेक्ट हा, पण नाही होत ना.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
मी मी सांगते.
सर, ह्या मॅडम काय म्हणल्या, पोलीस भरतीसाठी खूप ऍप्लिकेशन आता तिथं कुठं बेरोजगारीचा प्रश्न आला तर कुठं
अकॅडमी अकॅडमी गव्हर्नमेंट जॉब आहे, डायरेक्ट गव्हर्नमेंट जॉब सर. आणि त्यांच्यासाठी ना अकॅडमी आहे माहिती आहे का सर? ते जॉब लावून म्हणजे लावूनच देतात. माझी मैत्रीण आहे, ते आता आत्ता ह्याच महिने मागच्या महिन्यातच ते पोलीस झाले.
असं नाहीये.
मग तुम्हाला जर तिथं पोलीस व्हायचं, तुम्ही प्रूफ करा ना
त्यांच्यासाठी अकॅडमी.
पण तो एक सध्या बेरोजगारच आहे.
फिजिकली मेंटली सगळं.
मेंटली सगळे तुम्ही प्रूव्ह करा तिकडे जाओ.
पोलीस भरती जो मुलगा करतोय, जी मुलगी करते ती पण एक बेरोजगार आहे ना, तिच्याकडे नोकरी कुठे आहे?
कोणाकडे काय काय परत
कोण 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 मला
ज्या
परत.
क्वेश्चन नाही समजलं.
मुलाकडं, ज्या मुलीकडं जी पोलीस भरती करते तिच्याकडे नोकरी कुठे आहे? ती बेरोजगार आहे.
ती हो बेरोजगार आहे, पण ही तर चुकी त्याची आहे, ज्या मुलीकडे त्या मुलीकडे जे भरती नाही झाला, कारण तिने सेकंड ऑप्शन ठेवायला पाहिजे लाईफमध्ये.
तिचं एज कम्प्लीट नाहीये, तिचं एज कम्प्लीट नाहीये आणि
ते सेकंड ऑप्शन.
लाईफमध्ये सेकंड ऑप्शन खूप महत्वाचा असतो.
अठरा प्लस अठरा प्लस असल्याशिवाय कुठं कामाला घेत नाही.
आणि त्याच्यासाठी डिग्री
मग मग हे बरोबर आहे, तुम्ही अठरा प्लस म्हणले, मग अठराच्या खाली बेरोजगार येतच नाहीये.
हा, अठरा जे अठराचे वर गेले ना त्यांना जॉब आहे, जे अठराचे खाली ना आणि ते
<laughs> पॉइंट आहे ना सर. नाहीच आहे.
ते बेरोजगार नाहीये, ते त्यांच्या पालकांवर डिपेंड.
ते हे ना कारवाई कानून हे शिक्षा पण होती जे अठराचे कमी.
पण तरी पण आजकाल ते करायचे खालचे सगळे जॉबला आहेत.
हो.
दहा आठ आठवी नववी सातवीची मुलं काम करते.
कोणी युट्यूबचा इन्कम करतं, कोणी ऑनलाईन वर्कर करतंय.
तुम्ही तुमच्याच तुमच्याच तुम्ही तुमच्याच मेंबरला चुकीचं पाडलंय.
हा हे आम्हा आमचा नाही आमचा आहे तुम्ही ना
आम्हाला काय सर, यांनी यांच्याच
अठराच्या प्लस
एका
मेंबरला चुकीचं पाडलंय.
आपण बाहेर इन्कम नाही करू शकत.
तुम्ही दोघं आहे ना आधी विचारून विचार
हा
अठराच्या प्लस आपण ऑफिशियली इन्कम नाही करू शकत, पण आपण युट्यूब इन्कम करू शकतो.
करा आणि मग आम्हाला क्वेश्चन करा.
काही ऑनलाईन जे वर्क आहे ते इन्कम
हा,
वर्क फ्रॉम
करू शकतो ना.
हेच मला सांगायचंय तुम्हाला, बेरोजगार नाही तुम्ही, हे करू शकता, सोशल मीडिया थ्रू तुम्ही रोजगार कमवू शकतात.
होम हा झाला झाला. तुमचे जे जे तुमचे आहे ना मॅडम त्यांनी तुम्हाला उत्तर दिला.
त्यामुळे तुम्हाला मी नाही म्हणत.
असं नाहीये ना, पण प्रत्येकाकडे फोन नसतो, त्यामुळे तो करू शकणार नाही.
तुम्हाला माहित आहे का कंपनीत जाऊन ते मटेरियल घरी
नाही सोशल मीडिया नाही, नाही,
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, एक मिनिट त्यांचं ऐका ऐका, हा बोला.
घेऊन येऊ शकतो आपण.
तर प्रत्येकाकडे फोन नसतो. त्याला सोशल मीडिया कसं वापरलं जातं हे पण माहिती नसतं. अ, त्यामुळे तो नाही करू शकत ना अशा काही गोष्टी आहे.
हा, हे तुम्ही हा
त्यामुळं नाही त्या अ, त्यामुळे तो बेरोजगार राहणारच आहे
योगेश सर.
हे तुम्ही अठरा प्लस वाल्यांसाठी म्हणता का अठरा प्लस खाली?
ना प्लसवाल्यांसाठी बोलतेय.
हा ठीक आहे, प्लस वाल्यांसाठी आता तुम्ही पाहू शकता, तो स्वतःच काहीतरी करू शकतो. नाही केलं तर आज दुकानाचे दु- कपड्याचे दुकानं वगैरे आहे सर, तिथं काम करू शकतो.
हा ना. हो सर.
किंवा आता नाटक वगैरे त्याच्यात पार्टिसिपेट होऊ शकतो, पैसे कमवून तो सासून स्वतःच काहीतरी उभारू शकतो. तो बेरोजगार नाही, तिने त्याचा माइंडसेट बदलला पाहिजे.
सेटअप करू शकतो. हा. आणि तसं ना त्यांनीच सांगितलं की नाही का अ, बेरोजगार असं तसं ते नाही का कंपनी तर असं आहे का नाही का तुम्ही म्हणताय फोन नाही काही नाही, तर मग हे ना ते जे पण कळून असं नाही का जे आपले शेजारचे कुडलचे नाही का ओळखीचे ते वर्क फ्रॉम होम पण करतात घरी.
आणि आजकाल
ते जायचं मटेरियल घेऊन घरी यायचं आणि मग करायचं होम
वर्क फ्रॉम होमसाठी
हा
वर्क फ्रॉम होम साठी.
पहिल्यांदी आपल्याला गुंतवणूक करावी लागते,
नाही,
आता कंपनी आता ना भरपूर कंपनीत असे भरपूर कंपनी असे आहेत जे
त्याच्यानंतरच.
वर्क फ्रॉम
आपल्याला
फ्रॉम होमसाठी मी जिथे जिथे अप्लाय केलं तिथे तिथे आहे ना मला पहिल्यांदा गुंतवणूकच करावी
हा
नाही नाही, त्यांचं
लागली.
हा
माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे.
सांगायचं म्हणणं कसं आहे, वर्क फ्रॉम होम तुम्ही बेरोजगार घरी बसून आहे, समजा हाऊस वाईफ असेल तर घरी बसून आहे, तर मग आजकाल काही काही लोक असे कंपन्या घरी कामं देतात, तिथं फक्त आपल्याला आधार कार्ड दाखवावं लागतं बस, बाकी काय नाही प्रूफसाठी.
हा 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 आणि घरी ते मटेरियल ते स्वतः घेऊन येतात.
पण आपल्यासाठी आपल्यामध्ये Ability पाहिजे ना तेवढी.
आता वर्क करायची Ability काय लागते तुम्हाला?
मग आपण जातो कशाला? वा हा
हात आहे, पाय आहे, डोळे आहे, हाताने काम नाही करू शकत का?
तुम्ही करू शकतो ना.
ते शॉर्ट टर्मसाठी असतं.
आणि आजकाल छोटे छोटे बिझनेस म्हणजे
नो.
ठीक आहे ना, शॉर्ट टर्म साठी असतं, तुम्ही त्याच्यातून पैसा साचून लॉंग टर्म साठी करा काहीतरी.
हा तुम्ही इन्व्हे काहीतरी सासून सासून मोठा करा काहीतरी.
पण ते लॉंग टर्म टिकतच नाही ना. लॉंग टर्म कोणतीच गोष्ट टिकत नाही.
मग तिथं तुम्ही तर स्वतःला प्रूफ करायला पाहिजे ना, कसं टिकवायचं
हा आमचा काय.
मग माझा प्रश्न तोच होता, स्वतःला प्रूव्ह करायला पाहिजे ना.
त्याच्यात आमचं. हा काय, मग करा ना तुम्ही प्रूफ, तुम्ही बेरोजगार राहणारच नाही प्रूफ केला तर.
हा तुम्ही कुठं म्हणजे का करू शकतो मग तुम्ही स्वतःला प्रूफ केल्यावर तुम्ही दहा रुपये कम कमवू शकता तुमचे याचे पद्धती.
मेहनतीचे, आणि त्याच्यातून तुम्ही मोठी
हा
आजकाल छोटे मोठे पण बिझनेस टाकून.
मेहनत दाखवू शकता.
हा जेव्हा तुम्ही तुमचे दहा रुपये कमवीन ना तेव्हा तेव्हा तुम्ही म्हटलं ना आम्ही कमवलं काहीतरी.
आता
आजकाल छोटे छोटे बिझनेसमॅन जसं की चहाची टपरी वगैरे टाकून नाही का.
आता तुम्ही अजून एक उदाहरण द्यायचं झालं तर जपान कंट्री पाहू शकता. त्याच्यावर दोन अणुबॉम्ब पडले होते, हिरोशिमा आणि नागाशिमा या देशावर.
हो.
त्यांच्या देशात म्हणजे मुलं जन्माला आले का किती दिव्यांग व्हायचे. आपण त्यांना अपंग नाव नाही द्यायचं, कारण आपल्या त्यांना दिव्यांग नाव द्यायचं सांगितलेलं आहे, म्हणून दिव्यांग म्हणायचं आपण त्यांना.
हो.
तर त्यांचा देश पाहिला ना, आज जर सुनामी जर आली ना, त्यांनी असा सम म्हणजे ग्राउंड फ्लोअर असा केलाय की ते सगळं पाणी त्याच्यात जाऊ शकतं. त्यांच्या देशावर कधीच सुनामी जरी आली तरी इफेक्ट पडू शकत नाही, असं त्यांनी केलंय. म्हणजे एवढे दोन शक्तिशाली अणुबॉम्ब पडून सुद्धा तो देश कुठे आहे?
आणि तुम्ही असं असं म्हण
पण आज देश आहे ना.
त्या देशाची अ, हे बघा ना तुम्ही अ, रोजगारची संख्या.
लोक हा, मग आपल्या देशाची लोकसंख्या पाहि- एवढ्या लोकांचं मिळून नॉलेज किती पाहिजे? त्यांच्या लोक देश लोकसंख्या कमी असून पण त्यांचं नॉलेज कसं आहे?
नॉलेज आहे. आणि आपले काय हे फक्त खायचा झोपायचा, आई बाप जवळ आपण
तुम्ही तुम्ही कंट्रीचा
तुम्ही तुमच्याच
काहीच करायचं
अपमान
पॉईंटवरती पडताय.
नाही.
करता इथं.
तसं तुम्ही काय म्हणतो, त- तुम्ही काय म्हणताय?
अपमान नाही केला, अपमान नाही केला.
हा.
बेरोजगारवरून ते विषय निघाला नाही का.
हा.
म्हणजे तो देश पण बेरोजगार, म्हणजे किती बेरोजगार होता, दोन अणुबॉम्ब पडले त्यांच्या देशावर नाही का. तर मग तो कुठे आहे आतापर्यंत? आणि मग आपल्या भारतात बेरोजगारी काय यायला पाहिजे असं मला म्हणायचं.
आपल्या भारतात बेज बेरोजगारी येण्याचं कारण की आपली जी कुटुंब आहे, कुटुंब प्रणाली असं म्हणजे आपल्या कुटुंबाला वाटतं की मला जे माझ्या भविष्यात नाही मिळालं ते माझ्या मुलाला भेटलं पाहिजे, माझ्या मुलीला भेटलं पाहिजे. ते सगळ्याच गोष्टी देत जातात, सगळ्याच गोष्टी देत जातात. मोठे झाले तरी ते सगळ्या गोष्टी त्यांना पुरवत जातात. तर त्यांना स्वतःला काम करण्याची क्षमताच नाही राहत, कारण सगळ्या ब- गोष्टी आपल्याला आई वडील पुरू राहिले.
मग ही चुकी पालकांची ना, पालकांनीच सो
मग इथूनच बेरोजगारी चालू होती ना
पालकांनी सवय
बेरोजगार केलाय.
मग.
मग आता ते पालकांनी ते हे करायला पाहिजे ना, इथूनच बेरोजगारची जी सवय तर मग आपणच लावली, म्हणूनच ते बेरोजगार झाले.
लावली ना मग ते.
मग इथून काय केलं पाहिजे? मग इथूनच बेरोजगारी चालू होती. मग याच्या
नाही, आमचा नाहीच आहे, आम्ही नाहीवर ठाम राहणार आहे. तुम्ही आहे तुम्ही सांगा.
हा, तुम्हीच सांगा.
मग बेरोजगारी आहे ना, इथूनच पालकांनी जर सोकून ठेवलं तर मग काय?
कवर राहते पालक.
आणि आपला प्रश्न काय आहे, आता सध्या भारतामध्ये बेरोजगारी आहे की नाही?
हं.
आहे.
हा तुम्ही तुमच्या परीने बोलतायत की आपण हे करू शकतो, आपण ते करू शकतो, पण आत्ताची सिच्युएशन काय?
हा.
आता सगळेजण बेरोजगारच आहेत. प्रत्येकजण जॉबच्या मागे पळतोय, अ, एका काय गव्हर्नमेंट जॉबच्या मागे पळतोय.
आणि
असं पंधरा वीस हजाराची नोकरी कोणालाच करायची नाहीये.
नाही.
सगळेजण म, विचार करतायत की मला प- पण ते दहा पंधरा लाखाचं पॅकेज पाहिजे. त्यामुळे आता सध्या बेरोजगारी आहेच आहे.
हा, याचं प्रूफ सर मी माझ्या स्वतःपासून देतो. आता हे म्हणले सगळे गव्हर्नमेंट जॉबचा, आता मी पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो, मग मी बेरोजगारच झालो का? मी जातो ना कुठेतरी अठरा एकोणीस हजार पगार करून.
पण हा विचार तुझ्या परीने झाला ना, हा विचार तुझ्या तेच म्हणते मी, आता
हा, मग हा सगळ्यांनी करायला पाहिजे हे मला सांगायचंय.
अठरा एकोणीस हजार इनफ नाहीये आताच्या गरजेसाठी.
सगळेजण करतायत का? आता सगळेजण नाही करत ना पण हा विचार.
अठरा एकोणीस हजार इनफच नाहीये.
नाहीये, पण मग ऑप्शन ठेवलाय ना मी.
महागाई वाढली आहे.
मग मी काय नुसती स्पर्धा परीक्षाच करत राहू का? मग माझा घर कसं, घर खर्च कसा चालेल?
मग मी तेच बोलते, महागाई वाढली आहे
बेरोजगार व्हायचं
थोडीफार
ना.
नाहीये मला ना.
कमवायची नाही का, म्हणजे हेच पाहिजे ना, Ability पाहिजे ना.
तेच मला पण तेच म्हण. बोल बोल.
काय बोलली, बोल ना.
बोला बरं, यांनी बोट वर केलंय, त्यांना बोलायचंय.
काय मी तोंड शांत ठेवलंय, तू
पहा आता.
तू शांत.
कळाला नाही क्वेश्चन परत.
आपला प्रश्न फक्त हाच होता, इंडियामध्ये बेरोजगारी आहे की नाही आहे. आणि तुम्ही आप तुम्ही सगळेजण तुमच्या परीने विचार करताय की माझ्याकडे सेकंड ऑप्शन आहे, मी कमवतोय, माझं या गोष्टीत डोकं चालू शकतोय, मी बिझनेस करू शकतो, मी त्या बिझनेससाठी कॅपिटल उभं करू शकतो.
नाही. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बरोबर, बरोबर, बरोबर.
पण कॅपिटलसाठी पण स्किल पाहिजे, नॉलेज पाहिजे, फक्त बुकिश नॉलेज.
बरोबर आहे सर. यांनी काय विचारली कॉम्पिटिशन काय आहे, अ, प्र- आपला विषय काय आहे, बेरोजगारी भारतामध्ये खूप आहे,
बेरोजगार.
हम्म.
पण आम्हाला नाही दिलंय, मग आम्ही नाहीच प्रूफ करणार ना, आम्ही आमच्या मतावर ठाम राहणार.
हा, तुम तुम्हाला येस दिलाय म्हणजे तुम्ही.
त्यामुळे मी म्हणू शकत नाही बेरोजगारी आहे म्हणून, मी नाहीच म्हणणार, कारण माझा विषयच नाही आहे ना.
आम्ही पण तेच सांगतोय ना.
मग सांगा ना तुम्ही आहे का?
त्याला मग Debate Competition नाव दिलं सरनी.
हा, आहे ते मला माहिती, पण मी नाही ठाम राहणार सर.
नाही, तुम्ही कॉम्पिटिशनचा विचार जर केला ना, तुम्ही जे बोलताय ना ते एकदम परफेक्ट आहे, ते त्यांच्या लेवलला बरोबर आहे.
आम्ही नाहीच राहणार काहीच नाही.
फक्त सत्य मात्र तुमचंच आहे. तुम्ही जे बोलताय ना सत्य तुमचंच आहे.
हा, सत्य त्यांचं आहे, पण आम्ही नाही राहणार, आम्ही प्रूफ करणार.
<laughs> सत्य भाग तुमचा आहे, पण तुम्ही तुमचा आवाजाला त्या शब्दाला कशी ताकद देऊ शकता की खरीच बेरोजगारी आहे, बरोबर. ते जे बोलताय नाही आहे ते पण सत्य आहे, पण अंतिम सत्य तुमचा हा हे सत्य आहे, पण त्याला प्रूव्ह कसं करणार, कारण त्यांची बाजू वरती चालली आहे, लक्षात ठेवा.
तुम्ही प्रत्येक प्रूफ केलेला आम्ही डिसमिस करू शकतो, म्हणजे केलंय करू शकतो, ते नाही माहिती, तुम्ही जिंकू पण शकता.
हो, बट डिबेट सिस्टम काय हीच आहे ना. येस, पण अंतिम सत्य तुमचंच आहे, हे सत्य आहे. पण ते सत्य आहे म्हणून थांबलात तर मग हा पॉईंट म्हणजे हा वेळ पण थांबेल ना. टी ब्रेक घ्यायचा म्हणताय का तुम्ही?
नाही नाही.
याच्यातून काय वाटतं ज्ञानेश्वरी, ह्यात जे काय सध्या समजा ही जे बेरोजगारीचं किंवा unemploymentचं जे काही चालू आहे तर याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही आता सध्या नववीला, बरोबर, तुमचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
तर मला नऊवाल्यांची साईड बरोबर वाटते, कारण की ते अ, थोड्या का पैशाने होईना ते अ, त्यांचे इन्कम म्हणजे अजून वाढवू शकतात. फॉर एक्झाम्पल, आता किती सारे गार्डन असतात, अ, एक मुलगा असन तो त्याचे फ्लावर्सचे तो बुके वगैरे बनवून विकू शकतोय, फ्लावर्स विकू शकतोय. त्याने जे काही त्याला पैसे भेटतील ते फ्लावर्सपेक्षा दुसरंही काही, मग त्याने ते पेन वगैरे विकू शकतोय, काही म्हणजे होऊ शकतंय. थोड्या इन्कमपासून तो जास्त इन्कमपर्यंत जाऊ शकतो.
पण मग तुम्हाला असं म्हणायचं का एखाद्या डॉक्टरने उद्याच्याला एखादं गार्डन चालू करायला पाहिजे?
हा सर, मला यावरती बोलायचंय मला नाही का.
Garden sir, doctor sir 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 doctor का गार्डन चालू करेल?
sir, Yogesh
तो ऑलरेडी हे
डॉक्टर आहे, त्यांच्याकडे डिग्री आहे सर, ते काय गार्डन.
ते कशाला?
आणि मग असं काय झालंय की वडापाववाला इंजिनियर वडापाववाला हे काय नाव पडतंय मग?
Sir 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 त्या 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 वडापाववाल्याला त्याच्या त्या त्या इंजिनियरवाल्याला त्या वडापावमध्ये जादा इन्कम दिसला म्हणून तो तिकडे गेला.
हा, म्हणून तिकडे गेलं सर.
पण त्यांनी
सर, आता आहे ना
हा बोला.
बोला बोला बोला
आज इंजिनियर इंजिनियर सुद्धा बेरोजगार आहे, तर तो काय चालवतोय?
वडापाव.
चहाची टपरी चालवतोय.
हा, मग तो बेरोजगार नाहीच आहे. पैसे
इंजिनियर वाला बेरोजगार का झाला? तो का बिझनेस कडे वळाला?
अरे वो
हा, मग बिझनेस बेरोजगार नाहीये, तो खूप मोठा हे आहे.
इंजिनियर मध्ये वळायला पाहिजे होता.
तो मालक आहे.
त्यांनी चहाची टपरी का काढली?
तो मालक आहे, चहाची टपरी असला तरी तो मालक आहे.
पण त्यांनी इंजिनियर फील्ड का सोडलं?
त्याला कोणी करायला सांगितलं होतं? आधी चहा टाकायचा ना त्यांनी.
बेरोजगारी आहे त्या फील्ड.
बेरोजगारी नाहीये.
बेरोजगारी नाहीये. बेरोजगार ज्यांना असे लोकांना म्हणतात ज्यांच्याकडे पैसे नाहीये.
त्याला मॅडम ऐका ऐका, त्याला कळालं आपण इंजिनियर करून आपल्यावर कोणतरी हाय मालक, त्यामुळे त्यांनी ते नाही केलं, ते स्वतः मालक झाला का?
सर सर अ, प्रत्येकाने जर हा विचार केला, चहाची टपरी टाकली, ग- फुलं हे करून बुके वगैरे विकत बसला, नाही, इंडियाची इकॉनॉमी कशी वाढणार आहे?
हा, मी हा बोला, हा, बोला, बोला.
इकॉनॉमी वाढणारच नाही ना इंडियाची.
हा, इंडियाची इकॉनॉमी वाढायची त्यावेळेस आता सरकारने
होणार आहे नेहमी, डिक्रीजच होत राहणार आहे ती.
आणि सगळे
प्रश्न कॉम्पिटिशन काय, इकॉनॉमी नाहीये सर, बेरोजगारी. आणि इकॉनॉमी वाढायची होती, सरकारने आता अठ्ठावीस टक्के, एकोणतीस, पंचेचाळीस टक्क्यावर
जीएसटी वाढून सगळं भागणार नाहीये.
हा, मग आता हा, बरं बरं बरं, इकॉनॉमी, एक मिनिट, एक minute, sir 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 sir, इकॉनॉमीचा प्रश्न आहे. नाही नाही, इकॉनॉमीचा प्रश्न आहे मला. हा, बोला.
आता ही चहाची टपरी अ, काय?
नाही नाही, पण इकॉनॉमी राहिलं सर, ते मला डिसमिस करायचं इकॉनॉमी. थांबा ना सर, चहाची टपरी नंतर येऊ.
नाही, तू का
सर सर, इकॉनॉमी व्हायचंय. नाही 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 सर, इकॉनॉमी डिसमिस करायचंय.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, ठीक आहे. तुम्ही काय बोलले की इकॉनॉमी वाढवू शकतात यांनी जीएसटी?
नाही नाही, वाढवली होती त्यावेळेस भारत भारत समजा तुमच्या दृष्टिकोनातून इकॉनॉमी वाढली म्हणजे भारत अं, हे झाला, बेरोजगारातून थोडा मुक्त झाला. हा, पण आता मग आता जस्ट काल परवा सर अं, भारताच्या त्या कोण आहे, वित्तमंत्री, त्यांनी काय केलं, इकॉनॉमी अठ्ठावीस टक्क्यावरून पंधरा टक्क्यावर आणली. समजा तुम्ही टीव्ही वगैरे घेऊ शकता, मग इथं कुठं बेरोजगार?
नाही, ते तिथं आणतायत, पण ते अन्नधान्य याच्यावर लावून राहिलेत ना.
नील आहे, नील केलाय का? नील केला, मग इथं पण इकॉनॉमी कमीच झाली ना.
ते प्रत्येक गोष्टीवर लावतायत, कपडे लत्ते जे आयात निर्यात होते त्यावर जीएसटी करतायत.
नील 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 झालाय, खाण्याच्या वस्तूवर नील केलाय परवा दिवशी. याच्या आधी होता. यांचं म्हणणं काय होतं, भारताची इकॉनॉमी कमी होती, पण जादा होती त्यावेळेस मग वाढली, मग त्यांनी कमी केली ना. आता जस्ट परवाची न्यूज आहे सर, तुम्हाला पण माहिती आहे. अठ्ठावीस टक्क्यावरून त्यांनी अठरा टक्क्यावर आणलं टीव्ही फ्रीज घ्यायचं असं, आणि बुकवर, पेन्सिलवर, बिस्किटवर नील करून टाकलंय. का केलं मग? तर अजून बेरोजगार व्हायला पाहिजे मग तर ते आमच्या बाजूकडून आहे सर.
बाबर का यांची बाजू वाढते पहा.
नाही, बेरोजगारी आहे म्हणून तर कमी केलंय ना रेट, कारण की एवढे सगळे पेच करू शकत नाही. आता समजा एखाद्याने चहाची टपरी टाकली, वडापावची टपरी टाकली, तो I T R भरणार आहे का नाही भरणार आहे?
अफोर्ड नाही होऊ शकत
नाही सर, हे त्याला पलटले बरं का सर, इकॉनॉमीवरून यांनी परत रिव्हर्स गिअर घेतला.
I T R भरलं तर इकॉनॉमी वाढणार आहे, डेव्हलपमेंट होणार आहे, त्याच्यानंतर जॉब कुठेतरी भेटू शकतायत नाही का? आता सध्या इकॉनॉमी बेरोजगारीच आहे, त्यामुळे जीएसटी रेट
हा हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे सर. बेरोजगारी काय?
काय?
पॉप्युलेशन ज्यादा आहे म्हणून.
हां, पॉप्युलेशन जास्त
डिमांड कमी आहे, पॉप्युलेशन जास्त.
ठीक आहे ना, मग तुम्ही पॉप्युलेशन कमी करा.
पॉप्युलेशन.
एका घरात दोनच ठीक आहे ना मग सर, किंवा एक पण ठीक आहे ना. <laughs> आपण नाही हे बारा ज्याला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, ज्याला गव्हर्नमेंट ज्याला गव्हर्नमेंट जॉब पाहिजे त्याला दोनचीच
ते लोकांना सांगा. हा, त्यांना दोनच पोरं.
पण तसा
अट केली. जर हे सगळ्यांनी विचार केला तर कमी होऊ शकते ना.
विचार पण कोण करतच नाही ना.
आता करते ना आत्ताची पिढी इथून पुढं.
हा, ज्यांना गव्हर्नमेंट जॉब लागतील ना ते विचारच करणार दोनच.
पण सिच्युएशन आतापर्यंतची आहे ना. आपण विचार करतोय, पण आता आपण काय बघतोय?
आता
आतापर्यंतच बघतोय, इथून पुढचं नाही बघत आहे ना. फ्युचर कोणी बघितलंय? आपण प्रेझेंटमध्ये आहोत, आता प्रेझेंटचा विचार करतोय ना.
मग प्रूफ करा ना कशी बेरोजगारी, प्रूफ करा.
नाही हां? मग मी तेच म्हणते, पॉप्युलेशन पॉप्युलेशन इतकं वाढलंय.
असं एखादं उदाहरण प्रूफ करा की ज्याला आम्ही अ, हे करू शकत नाही, प्रतिउत्तर देऊ शकत नाही.
उत्तरच देऊ शकत नाही.
पॉप्युलेशन इतकं वाढलंय.
हा.
एखाद्या कंपनीमध्ये जर आपण इंटरव्ह्यूला गेलो तर पोझिशन असतात दोन, त्याच्यासाठी इंटरव्ह्यूला पार्टिसिपेंट असतात दोनशे.
हम्म.
मग इथं बेरोजगारी आहेच ना. त्या बाकीच्या बे एकशे अठ्ठ्याण्णवनी काय करायचं बाकीच्या?
बेरोज एकशे अठ्ठावन्न प्लॅन टू ठेवायला पाहिजे.
प्लॅन टू ठेवायला पाहिजे, ठीक आहे.
तुम्ही प्लॅन एक वर राहून कसं जमन बरं?
तुम्ही प्लॅनिंग करायचा.
नाही पण ते नाही, पण एखादा कोर्स करताना आपण हा विचार करतो का? समजा एखाद्याने इंजिनिअरिंग केली असेल तर तो डबल कोर्स करू शकतो का? नाही करू शकत ना.
नाही करू शकत तर मग हे हे काय आहे?
त्याचं अर्ध वय तर त्यातच जाईल ना.
मग एक्स्ट्रा क्लासेस करून तुम्ही हे करू शकतात ना.
एक्स्ट्रा क्लासेस, कोर्स वगैरे
नाही ना, पण नाही.
आता मी मी बी ए साईडनी, मी तरी इथं काय कॉमर्स साईडचं टॅली का करू
मग तो कोर्स
मी पण बी ए साईडनी सर, तरी कम्प्युटर मध्ये डोकं लावून राहिले.
राहिलोय? त्यामुळे दोन ऑप्शन ठेवा ना तुम्ही. <laughs> दोन ऑप्शन ठेवा ना.
आम आम- जेव्हा आम्हाला माहित सुद्धा नाही कम्प्युटर मध्ये काय आहे.
नाही, फॉर एक्झाम्पल आता तुमचं हि- हिचं द्यायचं चाललं, तिने बीए केलंय, बीए नंतर तिने क्लासेस लावले, बीए वरती जॉब भेटला नाही.
हा, फॉर एक्झाम्पल
नाही तसं.
असं असं नाही आहे ना.
मग हा मग ती ती ती
तर माझ्याकडे सेकंड ऑप्शन मी ठेवला
जॉईन करून हे करतात.
त्यांनी त्या मतावर ते राहिल्या नाही, मग त्यांनी सेकंड ऑप्शन लगेच हे केलं.
होता.
ते बेरोजगार नाही थांबल्या ना तिथं.
हा,
त्यांनी वय वाढतं ना.
नाही वाढत ते पण
मग हा एक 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 सर, यु युग युगांडाची एक महिला आहे, तिचं ब्याऐंशी वर्ष आहे, ती ब- पहिलीपासून शिकती.
तोपर्यंत तर तोपर्यंत तर बेरोजगारी आहे ना.
वयाचा काय संबंध आला इथं?
हा.
तुम्ही प्रूफ करा, ते गुगलला सर्च करू शकता, तुम्ही पाहू शकता.
वयाचं पण I T शिकत नाही ते क्लासेस करून पण नाही का जॉईन होतातच ना कंपनी.
हा,
आणि एकदा ना सरांनी सांगितलं होतं, जे म्हणजे बी चे बी एस चे पोरं आहे ना, ते कंपनीमध्ये आहे ना, सर तुम्ही म्हटले होते ना, कुठ काय करतायत ते?
अकाउंटंट.
आता आपण आपल्या आपल्या स- समोर
अकाउंटंट मध्ये काम करते सर.
बीएससी केलं सायन्स फील्ड मधून,
समोरचं उदाहरण घेऊ.
बी ए बी ए बी ए चे.
बीएस हा ते बीए केलं तुम्ही आर्ट्स फील्ड नाही नाही बीए फील्ड मधून तुम्ही अ, अ, हे आर्ट्स फील्ड
हा, त्यांना काही संबंधच नव्हता ना मॅथ्सनी, तरी ते तिकडं अकाउंटला आहे.
हा, समोरचं उदाहरण.
मधून बीए केलं, हा जॉब भेटला नाही, बेरोजगारी निर्माण झाली. हा
हम्म.
सर म्हणतायत
अ, ठीक आहे ना.
हा
कोणत्याही
आणि मग
हा हा एक
साईडनी.
त्याच्यानंतर कोर्स केला ना, तेव्हा कुठे स्किल भेटलं, बुकिश नॉलेजचं प्रॅक्टिकलमध्ये हे झालं, तेव्हा कुठे जॉब भेटला ना.
हम्म. अब ते बी ए करून त्यांना जॉब भेटला नाही, याच्यात बेरोजगारी आहे, हा कसं प्रूफ करू
पण नाही.
ओके ओके, एक मिनटं.
शकता तुम्ही?
आता आपण योगेश तू ह्या साईडला ये. हां मॅडम, तुम्ही चला या साईडला चला.
उयो, ओ सर, मी एकटीच असन.
हां, अरे
<laughs>
योगेश कम.
नाही, तीन जण आहेत.
कारण लक्षात ठेवा.
चला बसा. हा, बोला ना.
स्टार्ट.
आम्ही सुरू करू का?
तुम्ही नाही सर, ते सर, ते मॅडम सुरू करेल.
तर आज Debate Competition ठेवली होती, तर त्याच्यात विषय होता बेरोजगारी आहे भरपूर आहे, तर त्याच्यात आम्हाला आहे म्हणून आले आणि त्यांना नाही म्हणून आले. तर माझा समोरच्याला प्रश्न असा आहे की बेरोजगारी नाही आहे हे तुम्ही प्रूफ करून दाखवा.
एवढा वेळ तुम्ही हेच
मग सांगा ना तुम्ही तेच परत.
तुम्हाला पाच मिनिटं नाही झाले ते
नाही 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 बरं.
आम्ही नाही पलटायचे, नाहीये बेरोजगार, आम्हाला माहिती.
प्रूफ करा ना मग.
चहाची टपरी खोला तुम्ही, झाडू मारा. चला बोला काहीतरी.
बिझनेस.
थोडा थोडा इन्व्हेस्ट म्हणजे थोडा थोडा सासून तुम्ही लई मोठा करू शकता.
सेकंड ऑप्शन बिझनेस करू शकतो ना आपण.
हे बघा, अं, जो पैसा आपण जॉबमधून नाही मिळवू शकत तो बिझनेसमधून.
हा. हा.
बिझनेस करायला भांडवल हवं.
बिझनेससाठी कॅपिटल, लोन, बँक लोन देईल.
हातात तिकडं आहे ना, तुम्ही काही पण जॉब करू शकतो, काही पण तुम्ही.
बँक लोन
फॉर
ऐका ना.
देईल आपल्याकडे किती?
एक्झाम्पल, एक मिनिट एक मिनिट, काही जॉब करू शकतो फॉर एक्झाम्पल.
फॉर एक्झाम्पल तुम्ही शिक म्हणजे तुम्ही शिकलेले नाही ना, मग तुम्ही चहाच्या टपरीवर काम करू शकता. नाहीच नाहीच आहे. आणि आ- कधी तुम्ही शिकलेले हे, मग तुम्ही हे ना अं, म्हणजे दहावी बारावी शिकलेले तुम्ही, कंप फॉर एक्झाम्पल तुम्ही कंपनीत जाऊ शकतो.
कंपनीत जाऊ शकते, पण त्यांनी दैनंदिन व्यवहाराचा आमचा खर्च पूर्ण होतोय, भांडवलासाठी राहतच नाहीये.
असं नाही ना.
भांडवलासाठी राहतच नाहीये ना, कारण की पेमेंट कमी आहे, भ्रष्टाचार चालू आहे.
हा तर तुम्ही हे बघा, ज्यांना ज्यांना हे ना काहीतरी सेटअप करायचा असतो ना, ते सगळ्यांमध्ये कॉम्प्रोमाइज करतो.
हां
जसे की एक हाऊसवाईफ आहे ना, ते काही पण करू शकते हा का असं जे आपले हसबंड जसे ना हा मी म्हणते ना, मी एक्सप्लेन करू राहिले ना, मी एक्सप्लेन करू राहिले ना.
हां. अच्छा अच्छा. काय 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 करू शकते? काय काय करू शकते? हा, सांगा सांगा सांगा. हा हा, सांगा काय काय करू शकते?
स्वतःच्या आयडियावर काम.
आता ते एक ॲडव्हर्टाइजच येते,
हा
हा,
कप वगैरे तुटले की त्यातून प्लांट करून नाही का आपण अ, हे बाहेर बिझनेस करून कव्हर करू शकतो.
हा ते कपचं जाऊ दे. अं, जे आपल्या हसबंडची जे इन्कम आहे ना, त्याच्यात ते शंभर रुपये पण ते ना काढून
ठीक आहे, हा तुम्ही प्लांटिंग करू शकता ट्री. हा,
हा, किंवा
ठेवते.
ठीक आहे ठीक आहे.
नाही घरगुती जेवण करून नाही का ते पण
हा,
हा, हाऊसवाईफ आहे ना ते.
काढ.
घरगुती बरं, ती हाऊसवाईफ घरगुती जेवण बनवते. समजा आता तिचा हजबंड पण बेरोजगार आहे, तिला त्याला नोकरी नाही, समजा त्याला नोकरी जाऊन द्या.
मेसला डबा आहे.
हा हा काय हा, हो ओके ओके.
हा, तो हजबंड आहे ना, सपोज हे काय म्हणतात, दिव्यांग आहे. हा हा मग ती आता, हा दिव्यांग आहे, ह्या काय म्हणल्या, ती टिफिन बनवून विकू शकते.
हा हा हा.
ते टिफिनचं सामान समजा भात, चावल, मिरच्या हे पण आणायला पैसे कुठून आणेल ती?
ऐका ऐका ऐका, आधी हे ना, आधी आधी
कुठून आणणार?
असं थोडी आहे,
आधी
हा,
घरात दोनच लोक आहेत
आरच लोक आहेत,
हा
दुसरे असतील.
दुसरे पण असतात, त्यांचे मुलं.
दुसरं आणि नाही नाही, दो पण असले ना राजू, दो पण असले ना, ती एक स्त्री आहे ना सगळं करू शकते.
ठीक आहे, दोनच आहेत, घरात काहीच नाहीये. हा
कारण की ना कसं माहितीये का, त्याची ओळख पाळख तर असेलच, ते कुठं पण उसने पासने त्यापेक्षा त्याच्यावर ते
हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. कोणी दिलेच नाही तुम्हाला उसने तर काय करणार तुम्ही?
किती देणार?
एक मिनिट मॅडम.
हा, ते दिव्यांग आहे ना, त्याच्याकडे कार्ड असतो, त्याला गव्हर्नमेंटचे पैसे येतात.
हो, अ, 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 तो तर समजा एक एक मिनिट एक मिनिट त्यांच्या रिले रिलेटिव्हनी सुद्धा त्यांना उसने पैसे नाही दिले, मग काय करणार?
ऐका ना, ते गव्हर्नमेंटचे पैसे ते त्याच्यावर खूप काही करू शकतात. ते गव्हर्नमेंट ते आप म्हणजे तुम्ही काय म्हटले, ते दिव्यांग आहेत, त्यांच्याकडे कार्ड असतो, ते
हा,
हां, ते त्याच्याकडे हो
भरपूर फायदे घेतात, लाभ घेतात.
ते त्याच्या आजारासाठी यूज झाले, आता काय करता तुम्ही?
दिव्यांग लोकांना गव्हर्नमेंट स्कीमचे पैसे भेटतात ना.
हा
तेच ना, त्याच्या आजारासाठी.
गव्हर्नमेंट स्कीम लई आहे त्यांच्यासाठी, आपल्यासाठी नाही ना, पण त्यांच्यासाठी ते नाही सर.
हा लई आहे मग. हा, बरं बरं, हा ठीक आहे ठीक आहे, तुम्ही हे डिसमिस केलं.
हा.
सपोज ते दिव्यांग नाही पण त्याला कामच नाही करू शकत, लय आळशी येतो, मग काय करणार?
आणि करन तो काम, तेव्हा एकदा लग्न झालं ना तेव्हा करावं लागतो.
नाही करणार. मी सर मी मी सर मी काय म्हणतोय,
नाही करत, नाही करत, असं नाही
मी माझे
तो
करत.
मी मी माझ्या मिस्टरावरून म्हणते, माझं लग्न झालं सर ते तीन महिने कामाला नव्हते, पण ते आता इतकं काम करतात.
तुम्ही काही म्हणा, तो करतच नाही, मग काय करणार? नाही नाही सर, माझं म्हणणं काय हा मी मी हा मी मी आहे मी आहे मी आहे मी मी नाहीच करणार, काय करायचं बोला.
हा. न करा, मी करीन काहीतरी, तुम्ही
मग बेरोजगार झाले ना, मग बेरोजगार झाले, आम्ही जिंकलो सर.
नाही नाही सर, नाही नाही सर, हे नाही ना, हे नाही ना सर, सर, मी एकटे
बेरोजगार झाले ना मग ते सर, बेरोजगार झाले झाले का नाही सर?
दोन टायमाच्या खाण्यासाठी काम करावंच लागतं ना, किती काय केलं तरी.
हा सर, आणि मी एकटे कवर बोलू, मला प्यास लागली.
म्हणजे हारले, पाणी लागलं.
नाही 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 हारले नाही, आम्ही
हा,
नाही, बेरोजगारांना कमी नाही समजलं पाहिजे.
पण बोलू शकतो.
मायक्रोसॉफ्टचे सीईओ आहे ना, त्यां नाही, ते पण बेरोजगारच होते, बट त्यांच त्यांच्यामुळं किती लोकांना रोजगार भेटलाय.
तेच आम्ही सांगतोय ना मग. मग तेच सांगतोय आम्ही.
सर सर ऐका.
मग त्यांना हे सांगायचंय ना.
नाही सर, आम्ही म्हणतो ना
हा.
हां.
बेरोजगार काहीच नाही ना, कोणीच नाही ना आता. कोणी काही पण जॉब करतो आणि बराबर म्हणजे ते आपल्या घरच्यांसाठी ना विचार करतोच सर.
अहो मॅडम,
नाही ते दुसऱ्यांसाठी
अंबानींनी सुद्धा
तुम्ही बरोबर आहे.
नाही, ते स्वतःसाठी विचार करतो आणि दोन पैसे कमवतोच.
अंबानींनी सुद्धा जिओचे प्लॅन वाढवले का वाढवले? त्याला कुठेतरी पैसा कमी पडला ना.
काही पण जॉब करण्यासाठी तेवढे जॉब उपलब्ध पाहिजेत माहितीये का? काही पण जॉब नाही.
अरे जॉब नाही मी म्हंटल, कोणाच्या हातात कपड्याची दुकान आहे, बिझनेस म्हणजे चहाची दुकान आहे, सगळ्यात सोपं चहाची दुकान नाही तर वडीपावची दुकान.
मी मी नाही तुम्ही तुम्हा ऐका, मी तुम्हाला विनर विनर तुम्हाला तुम्ही होता, पण माझ्या त्या प्रश्नाचं यांनी अजून उत्तर नाही दिलं. मी ते तेच समजा त्या व्यक्तीला जर करायचीच इच्छा नाही तर मग कसं काय तो हे होणार?
कोणता सर? मला परत सांगा. असं कोणीच नाही, असं कोणीच नाही ना ह्या
नाही, मी सांगतोय,
अरे
काळात आहे ना.
सांग मी सांगतोय काय आहे तो मीच येतो. हा बोला आता, मग तुम्ही कसं प्रूफ करणार?
तर मग आता हे तुमची प्रॉब्लेम आहे ना, तुम्हाला भूक नाही लागत, प्यास नाही लागत, तुम्हाला घरचा रेंट नाही द्यायचा आहे, हे तुम्ही सांगा ना.
पण तुमच्या घरचे,
प्रूफ प्रूफ करा ना तुम्ही, ते प्रूफ करा ना.
आम्ही प्रूफ आता मी तेच म्हणते ना, तुम्हाला तुमच्याकडे स्वतःचं घर नाही हा, तुम्ही घरचा भाडं कसा देईल, रेंट नाही का? मग तुम्ही खाईन जे खाते तुम्ही काय काय करीन तुम्ही?
तुमच्या वाईफ कामाला जात असेल.
तुम्ही तर जाईन वर.
हा मग तेच ना, मग तुम्ही लाईनवर तुम्ही मग माझा माइंडसेट कसं चेंज करणार? मी तर मी तर फक्त खायापुरतच बघणार, भीक मागवून खाणार, मग झाली बेरोजगारी.
नाही भीक मागताय, पैसे आले ना तुमच्याकडे, तुम्ही खाते ना.
मग खाता मग ती बेरोजगारी आहे ना, भीक मागून खातोय.
बेरोजगारी बेरोजगारी ही बेरोजगारी आहे ना.
आता तुम्हाला समजा समजा तुम्ही भीक मागतायत हा, तरी तुम्ही जॉबला जायना, तर हे तुमचे प्रॉब्लेम, आमचे काय?
हा मग ते प्रॉब्लेम तुम्ही कसे दूर करणार?
तुमच्या शेजारी अं, नाही का एक मोठे बिझनेसमॅन किंवा मग त्यांचं बघून नाही का तुम्हाला
हा.
पण मी या मी सांगितलं ना, मी लय आळशी आहे, अमुक तमुक आहे, तुम्ही मला हे करा ना, कसं करणार?
असं वाटेल ना.
ओ सर, ते म्हणतात मी भीक मागून खाईन, ते पण कामच झालं नाही कामाला.
काम थोडंच आहे सर, ते फक्त खायापुरतं झालं सर. ते सर सर ते फक्त दे बाबा आणि खाणार, ती
असं बसून मागायचंय फक्त.
हा, आणि एक दिवशी नाही भेटलं
बेरोजगारीच झाली ना माझ्यासाठी.
सर,
नाही, त्यांना भीक पण नाही भेटली तर त्यांचं काय येणार?
तुम्ही असं काय करणार का मला चेंज करू शकता?
हा.
तुमचं लग्न करून दे.
सर इथं तर मग सर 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 नाही नाही नाही, इथं डबल बेरोजगारी झाली सर. इ- इथं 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 माझेच खायचे वादे, मग अजून डबल.
नाही का ते तुम्हाला टोमणे मारून नाही का तुम्हाला म्हणते वाटेल ना, वाईट वाटेल ना.
मॅडम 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 मॅडम, मी आधी काय सांगितलं, आम्ही दोघंचे घरचे कुठे आले इथं?
सर, आता ना त्यांना परत आमच्या टीममध्ये मला काही माहित नाही, आमच्याकडे आम्हाला परत
पण बा आता
सर, दोन मिनिटं थांबा.
त्यांनी ते उत्तर म्हणजे हे नाही करू शकले शक माझ्या प्रश्नात.
आळशी आहे.
तर आता बेरोजगारी तर पूर्वीपासून पाहतोय आपण नाही का, पुरातन भारत पाहतो. त्या माणसाला आपण आहे ना अशा ठिकाणी नेलं पाहिजे जिथं मेडिटेशन होतं, नैसर्गिक ठिकाणी नेलं पाहिजे. मग तो त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याचा माइंडसेट चेंज होऊ शकतो, नाही होईनच चेंज. कारण खूप असे ठिकाणं आहे का तुम्ही केरळमध्ये पाहू शकता, आंध्र प्रदेशमध्ये पाहू शकता, आपल्या महाराष्ट्रात पण असे ठिकाणं आहे का जिथं मेडिटेशन केल्यानंतर त्या माणसाचा माइंडसेट चेंज होतो आणि ते चेंज झाल्यानंतर त्याला पण काहीतरी जाणवतं नाही का आपल्या मागं कोणतरी आहे, आपली पत्नी आहे, मुलं आहे, मग त्याच्यापासून तो रोजगार करू शकतो.
Yes yes okay.
असं उत्तर मला अपेक्षित.
Okay Okay.
bye. शेवटचा पॉझिटिव्ह मॅ ऐका ऐका, पॉ पॉझिटिव्ह मेसेज काय
अरे डायरेक्ट.
मी काही नाही बोलणार आता.
काढता याच्यामधून मॅडम याच्यातून?